आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
युद्धाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाला सतर्क राहण्याच्या राज्य शासनाच्या सूचना. आरोग्य विभागातील सर्व डॉक्टर व कर्मचाऱ्यांना सक्त सूचना. Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने नुकतेच परिपत्रक जारी केले असून यामध्ये देशामध्ये सद्यस्थितीत उद्भवलेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील आरोग्य संस्थांनी तत्पर राहावे यासाठी मार्गदर्शक सूचना दिलेल्या असून राज्यातील सर्व आरोग्य संस्था या पूर्ण क्षमतेने कार्यरत ठेवण्याचे आदेश डॉक्टर निपुण विनायक, सचिव, Maharashtra शासन यांनी दिले आहेत. भारत व पाकिस्तान असे मोठे युद्ध सुरू असून हे युद्ध कोणत्या थराला जाईल याची शाश्वती नसल्याने केंद्र व राज्य शासनाने दक्षता बाळगायला सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने Maharashtra तील आरोग्य विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. Maharashtra शासनाच्या आरोग्य विभागाच्या परिपत्रकामध्ये दिलेल्या सूचना पुढीलप्रमाणे आहेत. राज्यातील सर्व आरोग्य संस्था या पूर्ण क्षमतेने कार्यरत राहतील याची खबरदारी घ्यावी. सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी आपापल्या कर्तव्यावर उपस्थित राहतील याची खबरदारी घ्यावी. रुग्णवाहिका आणि इतर आपत्कालीन वाहने सर्व आवश्यक जीवनावश्यक प्रणालींसह सहज उपलब्ध असावीत. सर्व आवश्यक औषधांची उपलब्धता सुनिश्चित करण्यात यावी. सर्व आवश्यक उपकरणे, स्ट्रेचर, अभिकर्मक, ऑक्सिजन आणि इतर जीवनरक्षक प्रणालींची तसेच बेडची उपलब्धता सुनिश्चित करावी. फिरते वैद्यकीय पथक सक्षमपणे कार्यान्वित असल्याची खात्री करून घ्यावी. उपलब्ध असलेल्या रक्तपेढ्या पूर्ण क्षमतेने कार्यान्वित ठेवण्यात याव्यात. सर्व आरोग्य किट अतिरिक्त डिस्पोजेबल वस्तूसह शस्त्रक्रिया गृह ओटी कार्यान्वित राहील याची दक्षता घ्यावी. उपलब्ध प्रयोगशाळा संपूर्ण क्षमतेने कार्यान्वित ठेवा ठेवण्यात याव्यात. आवश्यकतेप्रमाणे मॉक ड्रिल घेण्यात यावे. ब्लॅकआउट झाल्यास आरोग्य संस्थेची आपत्कालीन सेवा चालू राहील, मात्र ब्लॅकआउट पाळण्यासंबंधी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाने उचित कारवाई करावी, असे आदेश डॉक्टर निपुण विनायक, सचिव, Maharashtra शासन, आरोग्य विभाग यांनी दिलेले आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.